नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्राच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांना आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आता चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. पण चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार या ठिकाणी आठ हजार पार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार हो होणार आठ हजार पार. पण चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार या ठिकाणी आठ हजार पार. चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सहासष्ट सेंटच्या जवळपास. आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा विचार केला तर चीन जगातील सगळ्यात मोठा कापसाचा आयात करणारा देश, तर त्याचबरोबर अमेरिका हा जगातील सगळ्यात मोठा कापसाचा निर्यातक देश. पण झालंय असं की या दोन देशामध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. याच्यामुळं अमेरिकेतून जो कापूस चीन आयात करत होता तर त्याच्यावर सध्याच्या कंडिशनला पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले.
याच्यामुळे अमेरिकेतून येणारा कापूस महागडा पडतोय, म्हणून चीन दुसरा पर्याय शोधत आहे आणि चीनसाठी सगळ्यात सोपा, सगळ्यात जवळचा पर्याय म्हणजे भारत. होय मित्रांनो, आपला भारत. एकतर भारत आणि चीन यांच्यामधील असणारं अंतर कमी आहे, याच्यामुळे चीनला भारताकडून कापूस आयात करायचं म्हटलं तर वाहतुकीचा खर्च, इन्शुरन्सचा खर्च, मनुष्यबळाचा खर्च आणि वेळेचा खर्च म्हणजे अपव्यय हे सगळं टाळता येऊ शकतंय. आणि याच्यामुळे चीन अशा विचारात आहे की एप्रिल महिन्यापासून चीन आता भारताकडून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करताना दिसू शकते. चीनने जर भारताकडून कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढवली तर देशात कापसाचे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बदलणार, मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. हीच ती तफावत जी कापसाच्या भावाला आधार देणार आणि यामुळे कापसाचा भाव हा सुरुवातीला साडेसात हजार पार तर जुलै ऑगस्टमध्ये चीनने आयात जर ह्या खऱ्या पद्धतीनं वाढवली तर आठ हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर आपल्याला पुढच्या दोन महिन्यात काही साडेसातच्या वर भाव जाताना दिसणार नाही. जर तुम्ही थांबू शकत असाल तर आठ हजाराचा भाव किंबहुना ऑगस्ट महिन्यापर्यंत मिळू शकतो, परंतु या जर तरच्या गोष्टी चीन काय करतो यावरती विश्वास प्रत्येकजण ठेवू शकेल असं नाही. म्हणून भविष्याच्या गर्भावरती जास्त न राहता सध्याची खरी खरी परिस्थिती पाहूनच आपण कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा ही आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सदर मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.